सतीश भोसले उर्फ खोक्या. आता खोक्याचं काही खरं नाही, कारण खोक्याच्या विरोधामध्ये आता ओबीसी समाज आक्रमक झालेला आहे आणि खोक्या उर्फ सतीश भोसले आता पक्का जाळ्यामध्ये अडकलेला आहे. आज मुंबई येथे आझाद मैदानावरती ओबीसी समाज यांनी ठिय्या बांधून आंदोलन तिथे मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि खोक्याला सतीश भोसलेवरती मकोका कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे. कारण 100हून 200हून अधिक हरणांची, मोरांची शिकार करणारा खोक्या, हे सर्व काही वन विभागाने गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याच्या घरामध्ये बरेचसे काही शस्त्र अवजार सापडलेले आहेत, जाळं सापडलेले आहेत, हत्यारं सापडलेले आहेत. यावरूनच त्याच्यावर कारवाई करण्यात आली. तो फरार सुद्धा झाला आणि शिकार करायला अडथळा आणला म्हणून ढाकणे पिता पुत्रांना सुद्धा मारहाण करण्यात आली, दात पाडण्यात आले, हातपाय मोडण्यात आले. यावरून संपूर्ण काही खुलासा झाला, त्याच्यावर कारवाई झाली. परंतु खोक्या भोसले उर्फ त्यालाच अशी पदवी दिली की बीड जिल्ह्यातील सर्वात मोठा आका हा खोक्याच आहे, अशी सुद्धा पदवी आपल्याला सोशल मीडियातून त्याला देण्यात आलेली आपण पाहतोय. परंतु यामध्ये त्याचं घर पाडलं आणि त्याची पत्नी जी आहे, खोक्याची पत्नी, आज बीड जिल्हा येथे कार्यालयासमोर, कलेक्टर कार्यालयासमोर आंदोलनाला बसलेली आहे आणि तिने वन विभागातील अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी खोक्याच्या पत्नीने केलेली आहे. म्हणजे सतीश भोसलेच्या पत्नीने आंदोलन सुरू केलेलं आहे आणि तेथेच वन विभागातील अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी समोर ठेवलेली आहे. यावरून त्या मागणीमध्ये त्यांचं राहतं घर पाडलं, यावरून आज आमचा पसारा, आमचे कपडे लत्ते सर्व काही जळून खाक झालेले आहेत. आम्ही जगायचं कुठं, आम्ही राहायचं कुठं, हा प्रश्न वन विभागाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी शासनाकडे मागणी केलेली आहे खोक्या उर्फ सतीश भोसलेच्या पत्नीने. सतीश भोसले उर्फ खोक्या याच्यावरती इथून मागलचे जे काही खटले आहेत, गुन्हे आहेत, बरेचसे काही गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत <clears throat> आणि हरणांची, राष्ट्रीय पक्षी मोर यांची शिकार करणं, तस्करी करणं, यावरती सुद्धा ते अवजार सापडणं, संपूर्ण वाळलेलं मांस सापडणं, हे संपूर्ण काही पुरावे, सबळ पुरावे गोळा करूनच वन विभागाने ही कारवाई केलेली आपण पाहतोय. एकीकडे लॉरेन्स बिश्नोई, जे की त्यांचं दैवत हरिण काळवीट मानलं जातं, त्यांनी सुद्धा सुरेश अण्णा धस यांना पत्राद्वारे, पोस्टद्वारे, फेसबुकला पोस्टद्वारे सुरेश अण्णा धस यांचा उल्लेख करून सुद्धा सांगितलेला आहे की खोक्याचा म्हणजे सतीश भोसलेचा काय तो निकाल लवकर लावा, नाही तर आम्ही तर शिक्षा त्याला देणारच आहोत. लॉरेन्स बिश्नोई यांच्या पोस्टवरून ही सुद्धा बातमी आपण पाहिलेली आहे. तर सतीश भोसले उर्फ खोक्या, जे 3 महिन्यापासून प्रकरण चालू आहे बीड जिल्ह्यामध्ये, यावरून राजकीय भूकंप, बडे बडे वादविवाद, बरेचसे काही क्राईम समोर यायला सुरुवात झाली आणि एकमेकांची ओढाताण, एकमेकांचे खुलासे करायला सुरुवात झाली. सरपंच संतोष अण्णा देशमुख या प्रकरणानंतर जेवढ्या जेवढ्या नेत्यांनी यामध्ये उठाव घेतला, तेवढ्या नेत्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या मारहाणीचे व्हिडिओ असतील, वर्षा 2 वर्षाचे असतील, ऑडिओ कॉल असतील, संपूर्ण काही त्यांचे सुद्धा बाहेर काढायला सुरुवात केलेली आहे. आणि नेमकं ही आता व्हिडिओ बाहेर कोण काढते यावरती अजून तर काही कोणता खुलासा झालेला नाही, परंतु अंजली दमानिया, सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी स्पष्ट ज्या वेळेला बीडमध्ये पहिला मराठा क्रांती मोर्चा निघाला संतोष अण्णा देशमुख यांना न्याय देण्यासाठी या लढ्यासाठी, त्यावेळेला अंजली दमानिया यांनी स्टेटमेंट केलं होतं. त्यावेळेला बीड जिल्ह्यामध्ये दुसरी कोणतीही घटना बाहेर आलेली नव्हती. त्यावेळेला अंजली दमानिया म्हटल्या होत्या की संपूर्ण नेते हे एका माळीचे मणी आहेत, कोणीही यामध्ये नितळ नाही, राजकीय द्वेषापोटी स्वतःची पोळी भाजण्यासाठी हे संपूर्ण करत आहेत, मी मराठा क्रांती मोर्चामध्ये सहभाग घेणार नाही, असं स्टेटमेंट अंजली दमानिया यांनी केलेलं होतं. आणि परत आता खोक्याचं प्रकरण समोर आल्यानंतर, मारहाणीचे व्हिडिओ समोर आल्यानंतर, प्राण्यांची शिकार केलेले व्हिडिओ समोर आल्यानंतर, गुन्हा दाखल झाल्यानंतर अंजली दमानिया यांनी परत एकदा पलटवार केलेला आहे आणि सुरेश अण्णा धस यांना समज दिलेली आहे की खोक्या याचं करायचं काय, यावरती अधिक तपशील, अधिक खुलासा करून यावरती मी बोलेल, असं सुद्धा अंजली दमानिया यांनी सुद्धा स्टेटमेंट दिलेलं आपण पाहिले. तर नक्कीच एकूणच आता यामध्ये खोक्याच्या अडचणीमध्ये खूप मोठी वाढ झालेली आपण पाहतोय, कारण संपूर्ण ओबीसी समाज हा खोक्याच्या विरोधामध्ये आता आक्रमक झालेला आपण पाहतोय. मुंबई येथील आझाद मैदानावरती त्याच्या विरोधामध्ये मोकोका कायद्याअंतर्गत त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी यामध्ये केली जात आहे. संघटित गुन्हेगारी आहे, मारहाणीच्या व्हिडिओमध्ये संघटित आहेत, शिकारीमध्ये संघटित आहेत, त्यांच्या विरोधात स्टेटमेंट देणारे साक्षीदार सुद्धा समोर आहेत. त्यामुळे लवकरच खोक्या सुद्धा लवकरच अटकेमध्ये, अडचणीमध्ये जाऊ शकतो. सध्या तो अटकेत आहे, PCR मध्ये आहेच, तो पोलीस रिमांडमध्ये आहे, परंतु आता यामध्ये त्याला तडीपार असेल. नवनीत कावत SP बीडचे त्यांनी सुद्धा सांगितलेले तडीपार झाल्यानंतर त्या एरियामध्ये येता येत नाही, जर आला तर मकोका कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होऊ शकतो. तर खोक्या उर्फ सतीश भोसले याच्या बाबतीत अशी बातमी आहे की आज गुन्हा दाखल व्हावा म्हणून ओबीसी समाजाची मागणी खोक्याच्या विरोधामध्ये आज दिसून येत आहे. तर नक्कीच या संपूर्ण घटनेबद्दल आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा आणि खोक्या सतीश भोसले बाबत आपलं काय मनोगत आहे नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.